जबरी चोरी करणाऱ्या अट्टल चोरांना स्थानिक गुन्हा शाखेने केले जेरबंद. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची कार्यवाही. दिनांक 15/7/2025 रोजी 3:30 वाजेच्या सुमारास पोलीस ठाणे करमाड हद्दीतील लाडसावंगी रोड भांबर्डा शिवारात इसम नामे लिव्ही कमलाकर घोरपडे वयवर्षे 19, बदनापूर, जिल्हा जालना यास मोटरसायकल अडवून चाकूचा धाक दाखवून चापट बुक्क्यांनी मारहाण करून त्याचा मोबाईल व नगदी 5000 रुपये बळजबरीने घेऊन गेले. बाबतच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन करमाड येथे गुन्हा क्रमांक 315 225 कलम अंतर्गत 309 प्रमाणे दाखल झाला होता. नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड यांचे अपर पोलीस अधीक्षक माननीय अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा विजयसिंग राजपूत यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना देऊन सदर गुन्ह्यातील आरोपितांना शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यावरून स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने आदेश मिळाल्यापासून करमाड, पाचोड व छत्रपती संभाजीनगर शहर ग्रामीण भागात गुप्त बातमीदार नेमले. महत्त्वाच्या ठिकाणी भेटी घेऊन संशयितांची माहिती घेतली. सतत आठवडी बाजारात साध्या वेशात गस्त केली व जबरी चोरी करणाऱ्याचा शोध घेतला. दिनांक 22/7/2025 रोजी गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की सदरचा गुन्हा इसम नामे दिनेश दिलीप नवगिरे, राहणार भारतनगर, गारखेडा, त्याने त्याच्या साथीदारसह केल्याचे समजते. आज दिनांक 22/7/2025 रोजी स्थानिक गुन्हा शाखा पथक सहपोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस हवालदार वाल्मिक निकम, शिवानंद बनगे, अशोक वाघ, पोलीस अधीक्षक अनिल काळे, महेश बिरुटे, चालक संजय तांदळे यांनी झेंडा चौक, भारतनगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे सापळा रचून इसम नामे दिलीप नवगिरे वय वर्ष 19, राहणार नवनाथ नगर यास ताब्यात घेऊन गुन्हा संदर्भात विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याचे साथीदार नामे एजाज सय्यद, अनुज साबळे, अमन शेख यांच्यासह केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर इसम नामे एजाज उर्फ अज्जू, राहणार बडी बिस्मिल्ला मस्जिदच्या मागे, भारतनगर, गल्ली नंबर 12, पटेल मंजिलच्या बाजूला, छत्रपती संभाजीनगर शहर, अनुज सौरभ साबळे वय वर्षे 20, राहणार भारतनगर, अंगुलीमाल बौद्ध विहाराजवळ, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर सदर आरोपितांच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद तीन इसमांना वैद्यकीय तपासणी करून पोलीस ठाणे करमाड येथे मुद्देमालासह हजर केले आहे. पोलीस तपास करमाड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत आहेत.
सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहपोलीस निरीक्षक पवन इंगळे, सहपोलीस निरीक्षक मोठे, पोलीस हवालदार वाल्मिक निमक निकम, शिवानंद बनगे, अशोक वाघ, अनिल काळे, महेश बिरुटे, चालक संजय तांदळे, पोलीस अधीक्षक योगेश तरमाळे, पोलीस अधीक्षक जीवन घोलप यांनी केले आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.